राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या dailyvlog चॅनलमध्ये. तर काल जतमध्ये आमचं भरपूर पाऊस पडलेला बा. ते पाऊस पडल्यामुळे आमच्या घराच्या पुढं असं पाणी साचलेलं. सकाळी तर ही जे आहे ना इथनं धबधब्यासारखं पाणी पडत होतं बा. म्हणलं आता एवढं सगळं घेतलं तर आपल्या ब्लॉग चॅनलवर यांना दाखवायलाच पाहिजे. दुपारी आमच्या अण्णाचा मला फोन आला, म्हटलं माझी गाडी बंद पडल्या बिरुळपाशी, तर त्याला घ्यायला गेलो. तर तिथं पोचलो तर अण्णा आमचा गाडी ढकलत येत होता. तर मी गाडीवर स्कूटीवर बसलो आणि अण्णा आमचा पाठीमागनं गाडीला ढकला लागला. असं करत आम्ही गाडी आणली बघा. हे मला असा ढकलत होता अण्णा, म्हणजे पाय लावून. असं करत आम्हाला 5-6 किलोमीटर म्हणजे जतला यायचं होतं. तिकडनं आलो आणि तिकडं आल्यानंतर आम्ही त्याला अण्णाला मी सोडलो आमच्या धाब्याकडे. तिथं आमचे मालक पण आलते, म्हणजे आमचे आशिष साहेब आलते. तिने आलेत म्हणल्यावर त्यांना थोडंसं जरा थम्सअप बिम्सअप पाजून गार केलं आणि त्यांच्यावर जरा बोलत वगैरे थांबलो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि फॉलो पण करा.